धुळे तालुक्यातील कापडणे देवभाने रस्त्यावर सुरू करण्यात आलेल्या रेल्वे बोगदा बांधकामावरून स्थानिक नागरिक आणि संस्थांचा जोरदार विरोध सुरू झालाय. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सांगितले की या ठिकाणी बोगद्याऐवजी सुयोग्य उंची, लांबी व रुंदीचा उड्डाणपूल बांधला गेला पाहिजे. कारण कापडणे हे सुमारे 35,000 लोकसंख्या असलेलं प्रमुख व्यापारी गाव असून या बाजारपेठेशी पंचक्रोशीतील 10हून अधिक गावं जोडलेली आहेत. या राज्य महामार्गावरून दुचाकी, चारचाकी तसेच अवजड मालवाहतूक वाहनं मोठ्या प्रमाणावर धावतात. कमी उंचीचा व अरुंद बोगदा बनविल्यास भविष्यात वाहतुकीत मोठी अडचण निर्माण होऊ शकते, असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे सुरू असलेले बोगद्याचे काम तात्काळ थांबवून सुयोग्य उड्डाणपूल उभारण्यात यावा, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, सचिव महेश पाटील, नितीन पाटील, डॉक्टर नागेश पाटील, डॉक्टर सुलतान भाई कुवर, सुमतीताई पाटील, नूतनताई पाटील, दिनकर जाधव, भूषण बागुल, धनंजय गाळणकर, अलकाताई बोरसे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर, प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी, आम्ही आज कलेक्टर साहेबांना कापडणे देवभाने आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या रेल्वेचा उड्डाणपूल झाला पाहिजे. तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे, तर ते काम स्थगित व्हावं. तो बोगदा खूपच छोटा असणार आहे, तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा होणार आहे. म्हणून आता मनमाड इंदोर जो महामार्ग रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणे देवभाने रस्त्यावर जो उड्डाणपूल होतोय तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे. आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी, खूप मोठं गाव असल्यामुळे, मोठ्या लोकसंख्येतलं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे, अशी आमची विनंती आहे संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.